जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांचा आमरण उपोषण सुरू असून दोन उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली आहे. गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीच्या वतीने गोसेखुर्द प्रकल्पबाधित गावातील नागरिकांच्या विविध समस्या आणि मागण्यांच्या पूर्ततेसाठी दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला उपोषणाचा तिसरा दिवस असून तिसऱ्या दिवशी दुपारी एक वाजता दरम्यान दोन उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली आहे. माजी सरपंच खमारी दिलीप मडामे, टाकळी पुनर्वसन येथील सुनील भोपे असे प्रकृती खालावल्या उपोषणकर्त्यांची नावे आहेत. तरी शासन प्रशासनाने अद्यापही उपोषणाची दखल घेतलेली नसून शासन प्रशासनाने तात्काळ उपोषणाची दखल घ्यावी आणि प्रकल्पग्रस्तांच्या समस्या सोडवाव्या अशी मागणी गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीचे अध्यक्ष भाऊ कातोरे यांनी केलेली आहे.